हे बरोबर नाही आहे जो कृषी लोक शेतकऱ्यांच्यासाठी आवाज उठवतो त्याच्यासाठी ही ही परिस्थिती निर्माण झालेली आहे ही अत्यंत दुर्दैव आहे आम्ही तर आज त्यांच्या बरोबर आहोतच पण आम्ही चळवळीत उतरलो तर सगळं घोटाळा होईल आणि कृषी मंत्री साहेब तुम्हाला मला मुद्दाम सांगायचं आहे की लोकांचा अंत पाहू नका आणि बच्चू भाऊ सारखा प्रामाणिक कष्टाळू लोकांसाठी बच्चू भाऊशी बोललेलो आहे नाही नुसतं बोलून चालणार नाही आहे बोलून चालणार नाही आहे तुम्हाला मी सांगतो तुम्ही इथं युद्ध पातळीवर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्याशी मीटिंग करून काय त्याच्यातनं मार्ग काढताय हे आम्हाला सांगा काय त्यांचं बच्चू भाऊचं मरण बघायचं काय तुम्हाला आम्हीच बच्चू भाऊशी आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं रहतेचे राजे म्हणायचे आणि आम्ही त्या रहितेसाठी आम्ही नाही धडकलो तर आमचा काय उपयोग आहे मग आमचा काय उपयोग आहे आणि म्हणून सांगतो आम्ही सुद्धा बच्चू बाजूला अन्न मी मीसुद्धा बसतो मग मग आम्ही सुद्धा बसतो मग वातावरण पेटू नका एवढंच माझी एक छत्रपती घराण्यात एक वंशज या नात्याने आमची तुम्हाला सूचना आहे